गणपती स्पेशल सुपर डील्स फक्त तुमच्या शहरात. दीप एंटरप्राइजेसमध्ये साजरा करा उत्सव आणि मिळवा अद्भुत ऑफर्स.
दीड टन इन्व्हर्टर एसी केवळ तीस हजार नऊशे नव्वद रुपयात. तुमच्या घरात थंडावा आणण्यासाठी उत्तम संधी.
सर्व ब्रँड्स एकाच ठिकाणी. Samsung, L G, Haier, Candy, Onida, Blue Star, Intex, सर्व काही फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
होलसेल दरात इलेक्ट्रॉनिक्स हवे आहेत का? आमच्या शोरूममध्ये भेट द्या आणि पहा आनंदी ग्राहकांचे अनुभव.
बजाज फायनान्ससह सुलभ उधारी सुविधा उपलब्ध. आता कोणतीही खरेदी अधिक सोपी आणि परवडणारी.
दापोली शोरूम, दापोली अर्बन बँक शेजारी. खेड शोरूम, अभिषेक कृपा, वाणीपेठ, खेड. तुमच्या जवळच्या शोरूममध्ये भेट द्या.
आजच संपर्क करा आठ सात नऊ तीन सात दोन एक नऊ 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 किंवा नऊ शून्य चार नऊ तीन आठ सात चार आठ चार. दीप एंटरप्राइजेस, एकमेव शोरूम जिथे मिळतील उत्तम डील्स.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. संतोष नरळकर यांनी सोन्याचे दागिने असलेली बॅग निस्वार्थीपणे केली परत. गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी घेतलं घरगुती आणि विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणरायाचं दर्शन. आदरणीय गुरुवर्य श्री ग रा चिकणे गुरुजी यांच्या साजऱ्या होणाऱ्या ऐंशीव्या वाढदिवसानिमित्त गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी दिल्या शुभेच्छा. ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांचं निधन. सविस्तर वृत्त. सव्वीस ऑगस्ट रोजी लोटे ते कांदोशी या मार्गावर प्रवास करताना संजय टेरवकर यांनी आपल्या मुलीची सोन्याच्या दागिन्यांनी भरलेली बॅग हरवली असल्याची तक्रार खेड पोलीस ठाण्यामध्ये दाखल केली होती आणि त्याची बातमी प्रसारित झाली. जर का बॅग कोणाला सापडली असेल तर ती परत करावी असं आवाहन टेरवकर यांनी केलं होतं. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. ही बॅग टेरवकर यांच्या अंदाजानुसार कुळवंडी येथे रिक्षातून पडली असावी असं म्हटलं होतं. रस्त्यावर पडलेली बॅग ही कुळवंडी गावचे संतोष नरळकर यांना सापडली, परंतु ती बॅग कोणाची याचा शोध लागत नव्हता, कारण त्या बॅगमध्ये कोणतेही कागदपत्र नव्हते. त्यामुळे ही बॅग कोणाला द्यावी, बॅग कोणाची असेल असे अनेक प्रश्न त्यांना पडले आणि त्यावेळेसच प्रसारित झालेली बातमी संतोष नरळकर यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्वरित त्यांनी संजय टेरवकर यांच्याशी संपर्क साधला. बॅग सापडली हे ऐकल्यावर टेरवकरांचा जीव भांड्यात पडला. खेड पोलिसांच्या समक्ष ती दागिन्यांनी भरलेली बॅग संतोष नरळकर यांनी संजय टेरवकर यांना परत केली. संतोष नरळकर यांच्या या निस्वार्थीपणाचं पोलीस आणि सर्व स्तरावरून कौतुक होतंय.
खेड शहरातील घरगुती आणि विविध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या आपुलकीच्या निमंत्रणाला मान देत गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी विविध ठिकाणी भेट देऊन बाप्पांचे आशीर्वाद घेतले. गणेशोत्सवात कोकणातील भक्तिमय वातावरण हे अनुभवण्याची गोष्ट आहे आणि अशा क्षणांचा साक्षीदार होण्याचा मान दरवर्षी खेडवासीय मला देतात, याचा निश्चितच आनंद आहे आणि समाधान आहे, असं मत यावेळी योगेशदादांनी व्यक्त केलं. येत्या चार सप्टेंबर रोजी आदरणीय गुरुवर्य श्री ग रा चिकणे गुरुजी यांचा ऐंशीवा वाढदिवस साजरा होणार आहे. या निमित्तानं गुरुजींच्या खेड येथील निवासस्थानी भेट देऊन गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी त्यांचं अभिष्ट चिंतन केलं आणि मार्गदर्शनरूपी आशीर्वाद घेतले. या भेटीदरम्यान जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती अण्णा कदम, खेड तालुका प्रमुख सचिनजी धाडवे, उद्योजक शैलेश कदम, सतीश चिकणे, इतर मान्यवर आणि चिकणे कुटुंबीय उपस्थित होते. चिमणराव गुंड्याभाऊ या दूरदर्शनवरील लोकप्रिय मालिकेतील गुंड्याभाऊ म्हणजेच ज्येष्ठ अभिनेते बाळ कर्वे यांचं निधन झालंय. काही दिवसांपूर्वी बाळ कर्वे यांनी पंच्याण्णवा वाढदिवस साजरा केला होता. लपंडाव, बन्या बापू, कुसुम मनोहर लेले, गोडी गुलाबी, सुंदरा सातारकर, चंद्र होता साक्षीला अशा अनेक चित्रपटात बाळ कर्वे यांनी महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. प्रीतीचं झुळझुळ पाणी हे त्यांच्यावर चित्रित झालेलं गाणं खूप गाजलं होतं. त्यांच्या निधनाच्या बातमीनं मराठी सृष्टीत हळहळ व्यक्त करण्यात येते. अभिनेते बाळ कर्वे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. माजी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी उपस्थित राहून श्री गणेशाचं मनोभावे दर्शन घेतलं. यावेळी राज ठाकरे यांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. आम्ही दरवर्षी राज ठाकरे यांच्या घरी श्री गणेशाचं दर्शन घेण्यासाठी येतो, मात्र यंदा इतरही काही जण आले आणि त्यानिमित्तानं कुटुंब एकत्र आलं, याचा आनंद वाटत असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी मनसे अध्यक्ष राज ठाकरे, त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे, मनसे नेते नितीन सरदेसाई, शिवसेनेचे माजी आमदार सदा सरवणकर उपस्थित होते. खेड तालुक्यातील चिचघर येथील S M foundation educational and charitable trust संचलित एस एम इंग्लिश स्कूलमधील विद्यार्थी खेड तालुक्यातील मुकादम हायस्कूल या शाळेमध्ये घेण्यात आलेल्या उर्दू भाषेत झालेल्या ईद मिलादुन नबी दिनी और अदबी मुकाबला या स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. या स्पर्धकांमधील मोठ्या गटातील जमीला चौगुले आणि लहान गटातील आयशा फकी या स्पर्धकांनी आपल्या सुंदर वक्तृत्वानं प्रथम क्रमांक पटकावून आपल्या संस्थेचं आणि शाळेचं नाव उंचावलंय. संस्थेचे संस्थाचालक कय्यूम नाडकर, संस्थेच्या सचिव आणि शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर अंजुम नाडकर यांनी स्पर्धेचे प्रथम मानकरी आणि सहभागी झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आणि त्यांना पुढील होणाऱ्या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी मार्गदर्शन केलं, शुभेच्छा दिल्या. या सर्व विद्यार्थ्यांचं आणि त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचं अभिनंदन करण्यात आलं. खेड तालुक्यातील नातूनगर पाताडेवाडी येथील तब्बल शंभर ग्रामस्थांनी उबाठातून शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. गावातील महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. पक्षप्रवेशाच्या या कार्यक्रमात ग्रामस्थांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षनिष्ठा पत्करली. कार्यकर्ता केंद्रित राजकारण, तळागाळापर्यंत पोहोचणारी विकासाची गती आणि सर्वसामान्यांच्या अडचणींना दिला जाणारा न्याय या भूमिकेमुळे ग्रामस्थांनी शिवसेनेत प्रवेशाचा निर्णय घेतल्याचं यावेळी सांगण्यात आलं. या पक्षप्रवेशामुळे खेड तालुक्यातील शिवसेना अधिक मजबूत आणि संघटित होत असून आगामी काळात ग्रामविकासाच्या वाटचालीला नवी दिशा मिळणार आहे. गुरुवार दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय रामदासभाई कदम, गृहराज्यमंत्री माननीय योगेशदादा कदम, शिवसेना सचिव आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष श्री सिद्धेशजी कदम यांच्या खेड तालुक्यातील जामगे येथील निवासस्थानी विराजमान झालेल्या श्री गणरायाचे शिवसेना उपनेते आणि माजी आमदार श्री संजयराव कदम यांनी मनोभावे दर्शन घेतलं. या प्रसंगी जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट शशिकांत चव्हाण, रत्नागिरी जिल्हा परिषद माजी बांधकाम आणि आरोग्य सभापती अरुण उर्फ अण्णा कदम, उद्योजक रमेश उर्फ बाबाशेठ चव्हाण, शिवसेना उपनेते संजयराव कदम यांचे सुपुत्र साहिल कदम, उद्योजक संग्राम कदम, उद्योजक कय्यूम नाडकर, शहर प्रमुख कुंदन सातपुते, खेड नगर परिषद माजी नगरसेवक अजय माने, तौसिफ खोत, अंकुश विचारे, पंकज कडू, जीवन कडू तसेच घरातील सर्व लहान मोठे सदस्य उपस्थित होते. सन्माननीय नामदार श्री योगेशदादा कदम यांनी गुरुवर्य श्री चिकणे गुरुजी यांच्या घरी विराजमान गणरायाचं दर्शन घेतलं. यावेळी चिकणे परिवाराकडून दादांना महाराष्ट्र रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. गुरुवर्य श्री ग रा चिकणे गुरुजी, ॲडव्होकेट संदेश चिकणे, सतीश उर्फ पप्पू चिकणे आणि पूर्ण परिवारातील सदस्य यावेळी उपस्थित होते.
सामाजिक कार्यकर्ते व प्रभाग क्रमांक तीनचे शाखा प्रमुख अरफातभाई सुर्वे यांची शिवसेना पक्षाच्या अल्पसंख्याक सेल तालुका प्रमुख खेड युवासेनापदी निवड करण्यात आली. तसं नियुक्तीपत्र शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आलं. यावेळी अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष सिकंदरभाई जसनाईक यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.